श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य गुरुदेवांच्या अमृतमयी हितोपदेशातील Shradhavidhi या विषयावरील मार्गदर्शन आज आपण श्रवण करणार आहोत. परमपूज्य गुरुदेव मार्गदर्शन करीत आहेत. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आपण हिंदू लोक पुनर्जन्म मानणारे आहोत. वर्षातील काही तिथी, काही दिवस हे श्राद्धाचे किंवा पक्षाचे म्हणून मानले जातात. आपले पूर्वज ऋषीमुनी हे अगदी द्रष्टे होते. त्यांना भूत, वर्तमान व भविष्य या तिन्ही काळांचे ज्ञान प्राप्त झालेले होते. मनुष्य मृत झाल्यानंतर त्याचे पुढे काय होते, पुढे कोणता जन्म कसा होतो, या गोष्टीचा त्यांनी सखोल अभ्यास केलेला होता. त्यांनीच आपल्या धर्मामध्ये श्राद्ध व पक्ष करण्याची ही पद्धत अंमलात आणली आणि ही पद्धत अत्यंत योग्य अशीच आहे. मानवी देहाचे एकूण तीन प्रकार आहेत. पहिला स्थूल देह, दुसरा सूक्ष्म देह आणि तिसरा कारण देह. मनुष्य जिवंत असताना त्याच्या शरीरात जे चैतन्य व जिवंतपणा असतो तो आत्म्यामुळे असतो. हे चैतन्य वायुरूप असते. एकदा ते शरीरातून बाहेर पडले की शरीर मृत झाले असे आपण म्हणतो. परंतु वरून दिसणारे सर्व अवयव म्हणजे हात, पाय, तोंड, नाक, डोळे, संपूर्ण शरीर तसेच असते, पण आतील सर्व क्रिया थांबलेल्या असतात. काही तासाने या शरीराचे आतमध्ये विघटन सुरू होते आणि मग आणि काही वेळाने त्याला दुर्गंधी सुटते. म्हणून आपण आपल्या पद्धतीप्रमाणे या शरीराचा नाश म्हणजेच दहन करतो. येथे स्थूल देह संपून जातो. स्थूल देहात असणारा आत्मा हा कधीही नाश पावत नाही. आत्मा अमर आहे. परमात्मा हा आत्म्याच्या रूपाने जन्माला येतो व जीवात्मा हा नंतर परमात्म्यातच विलीन होतो. हा क्रम अखंड चालू असतो. शरीरातून आत्मा निघून गेल्यानंतर त्याला लगेचच दुसरा देह मिळतोच असे होत नसते.
त्या त्याच्या कर्माप्रमाणे त्याला काही काळ भटकावेच लागते. जिवंत असताना त्याने जीवनामध्ये जी चांगली वाईट कृत्य केली असतील त्याप्रमाणे त्याला उच्च किंवा नीच कोटीमध्ये जन्म घ्यावा लागतो. हा काळ कधी एक वर्षाचा असतो तर कधी कधी अनेक वर्षाचाही असू शकतो. ज्या प्रकारच्या इच्छा, आकांक्षा, वासना शिल्लक राहिल्या असतील किंवा अतृप्त राहिल्या असतील त्याप्रमाणे त्याला पुढे देह मिळतो आणि तोच कारण देह. एकदा व्यक्ती गेली की तिचा तिच्या कुटुंबाशी, त्या घराण्याशी तसा काहीही संबंध राहत नाही. स्वतःच्या अतृप्त इच्छा कुटुंबातील कर्त्या मुलाकडून पूर्ण करून घेण्याचा तो प्रयत्न करतो. तो मुलगा त्यांच्या इच्छेप्रमाणे वागला नाही तर मृत व्यक्ती त्याला त्रास देते. म्हणजे प्रत्येक कामामध्ये ती अडथळा आणते व अनेक प्रकारे छळही करते. या त्रासाने कितीतरी घराणीसुद्धा अधोगतीला गेली आहेत आणि यासाठीच Shradhavidhi आहे. मनुष्याचा देह हा अन्नमय पिंड आहे, ज्याला आकार आहे, तो म्हणजे स्थूल देह. तो जेवून खाऊन संतुष्ट होतो, पण ज्याला आकार नाही तो फक्त वासाने संतुष्ट होतो. ज्यावेळी एखाद्या व्यक्तीच्या नावाने आवाहन करून वास म्हणजेच अन्न ठेवले जाते त्यावेळी तो तेथे उपस्थित होतो व वासानेच तृप्त होतो. पितरांना तृप्त करण्यासाठीच Shradhavidhi सांगितलेला आहे. हिंदू धर्मात Shradhavidhi मंत्रयुक्त असल्यामुळे त्याला जास्त महत्त्व प्राप्त झालेले आहे. योग्य त्या ब्राह्मणांना बोलावून Shradhavidhi करावा, म्हणजे मृतजीवाला पुढे गती मिळते. आपल्या परंपरेप्रमाणे प्रत्येकाने हा विधी करावाच. आपण गृहस्थाश्रमी लोक आहोत. घरामध्ये सुख, शांतता, समाधान नांदावे असे आपल्याला वाटते. यासाठी श्राद्ध करणे आवश्यक आहे. मुलगा वडिलांना पाणी देऊ शकतो, पण गती देऊ शकत नाही. घरामध्ये जेवणाच्या वेळी भांडणे होणे, अन्नपुरवठा न होणे, वेडीवाकडी संतती जन्माला येणे, पैसा पुरवठा न येणे असे अनेक दोष निर्माण होतात आणि हे सर्व टाळण्यासाठी शास्त्रोक्त असा Shradhavidhi करावा. घरातील व्यक्ती ज्या महिन्यात ज्या तिथीला गेली असेल त्या तिथीला दरवर्षी श्राद्ध करण्याची पद्धत असते. त्या दिवशी त्या व्यक्तीचे आवडते अन्न शिजवून ब्राह्मण व इतर गोरगरिबांना जेवू घालण्याची पद्धत आहे. ती खूपच योग्य आहे.
मृत व्यक्तीचा आत्मा कोणाच्याही रूपात येऊन अन्न स्वीकारतो व तृप्त होतो. अशा रीतीने त्याला पुढे गती मिळते. त्या दिवशी अन्नदान करावे. सर्व दानामध्ये अन्नदान श्रेष्ठ सांगितले आहे. ज्या लोकांना आपल्या वडिलांची तिथी माहीत नसते त्यांनी दिवाळीच्या अमावस्येला श्राद्ध करावे. तिथी माहीत आहे पण महिना माहीत नसेल तर आषाढ, भाद्रपद, मार्गशीर्ष व माघ यापैकी कोणत्या तरी महिन्यामध्ये त्या तिथीला श्राद्ध करावे. काही वेळेला असे होते, महिना माहीत आहे पण तिथी माहीत नसेल तर त्या महिन्यात एकादशी किंवा अमावस्येला श्राद्ध करावे. महिना व तिथी दोन्हीही माहीत नसेल तर मार्गशीर्ष किंवा माघ अमावस्येला श्राद्ध करावे. हेही काही नाही जमले तर भाद्रपद महिन्यातील दुसऱ्या पंधरवड्यातील त्या तिथीला पक्ष करावा. तिथी माहीत नसेल तर अमावस्येला पक्ष करावा. या पंधरवड्याला पितृपंधरवडाच असे म्हणतात. वडिलांचे श्राद्ध केले की आपल्याला आजोबा, पणजोबा, काका वगैरे सर्वांना आवाहन करून बोलवता येते. व्यक्ती गेल्यानंतर श्राद्ध, पक्ष व इतर धार्मिक विधी करणे हे थोतांड नाही. दहावा, बारावा किंवा तेरावा दिवस आपण करतो तेही योग्यच आहे. त्याला शास्त्रामध्येही आधार आहे. वासापासून वासना निर्माण होते. साधे आपण रस्त्यावरून जात असतो आणि कांदेभजी किंवा इतर खाद्यपदार्थांचे वास आपल्याला आकर्षित करतात व ते पदार्थ खाण्याची इच्छा निर्माण करतात. वास नसता तर वासना निर्माण झाल्याच नसत्या. तसेच हे आहे की दृश्यमान जगातील व्यक्तीही प्रत्यक्षात खाऊन संतुष्ट होतात, तर अदृश्यमान जगतातील व्यक्ती केवळ वासाने संतुष्ट होतात. केवळ निरनिराळ्या संस्थांना देणगी देऊन पितरांची उतराई होता येत नाही. देणगी अवश्य द्यावी, पण श्राद्ध पक्ष हे आवर्जून करावेच. वडिलांनी श्राद्ध करताना मुलाने पाहिले असेल तर पुढे त्यालाही करावेसे वाटेल. म्हणून आपल्या मुलांना समजावून सांगा, उत्तम संस्कार द्या, आपल्या घराण्याच्या परंपरा चालू ठेवा, कुलाचार पाळा, म्हणजे या संदर्भातील दोष दूर होतील. पिंडदान ही आवश्यक आहे. पिंडांना कावळा शिवणे आवश्यक असते. कावळा शिवल्याशिवाय गेलेली व्यक्ती या देहातून सुटत नाही. इतर पक्षी भोवताली उडत असूनही पिंडाला शिवत नाही, फक्त कावळेच पिंड खातात. म्हणूनच कावळ्याला अंत्यज मानतात.
Shradhavidhi करण्यासाठी दुपारी बारा नंतर सुरुवात करतात. त्याला अपराह्न काळ असे म्हणतात. मंत्रयुक्त आवाहन ब्राह्मणांनी केले की त्या देवता येतातच. प्रत्येकजण आपल्यापुरते धान्य पिकवून पोट भरू शकत नाही. दुसऱ्याने पिकवलेले धान्य स्वीकारावेच लागते. तसेच जेव्हा आपल्याला काही कळत नाही तेव्हा अधिकारी व्यक्तींनी सांगितलेले स्वीकारावे व निसंशय मनाने ते अंमलात आणावे. हीच आपली परंपरा आहे. शहाण्या माणसाने आपले दुर्दैव कबूल करावे व परमेश्वराला शरण जावे. शरणागती स्वीकारली की मार्गदर्शन मिळतेच. अशा तऱ्हेने परमपूज्य गुरुदेवांनी सोपे, सरळ परंतु अतिशय परखड असे मार्गदर्शन केले आहे. निसंशय मनाने आपण जर ते आचरणात आणले तर आपल्याला शंभर टक्के फायदा मिळतोच. Shree Gurudev Datta. श्री रामकृष्णार्पणमस्तू.